पडतंय. आम्ही 20 वर्ष घासतो तरी आमचा समाज फाटे फुटणार आहे. असंच करावं काय, तसंच कसं केलं असेल, काहीतरी झालं असेल. आणि मग तुम्हाला पुढच्या पिढ्याला जर स्वाभिमानानं जगवायचं असेल तर आता आपण कोणाचाही झेंडा घेण्याची आवश्यकता नाही. राजकीय भूमिका घेताना ही स्वयंभू भूमिका आपल्याला घ्यावी लागेल आणि स्वयंभू भूमिका घेताना नेतृत्व आपल्याकडे आहे, त्याला साथ मात्र सगळ्यांची आहे. म्हणून आपण स्लोगन घेतलं, नारा घेतला. काय नारा घेतला आपण सेवा जनशक्ती पार्टीचा? बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी, अल्पसंख्याक आणि उपेक्षित समाजाला न्याय देणारा पक्ष म्हणजे सेवा जनशक्ती पार्टी. अशा प्रकारचा नारा घेतला आणि आपल्याला या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे, हा नारा घेऊन पक्ष स्थापन केल्यानंतर आपण विधानसभेची पहिली निवडणूक लढवतोय. कोणाला विश्वास बसणार नाही. महायुती आणि महाविकास आघाडीचे लोहा मतदारसंघातले उमेदवार, एक एक उमेदवार 100 कोटी रुपये खर्च करतो. 100 कोटी, एवढी बलाढ्य ताकद त्यांची आहे. असं असताना सुद्धा एखादी सभा घ्यायची असेल तर पुरुषाला 500, महिलाला 300 रोज देऊन सुद्धा 1500 लोक जमत नाही. पण या विचारामध्ये ताकद आहे. सेवा जनशक्ती पार्टीच्या झेंड्याखाली दररोज किमान वेगवेगळ्या जातीचे 100 कार्यकर्ते पक्षात प्रवेश करायला येत आहेत. ही ताकद निर्माण होऊ शकते बांधवांनो. 18 पगड जातीची लोक आज स्वाभिमानानं सेवा जनशक्ती पार्टीमध्ये येत आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला आजच्या या शुभप्रसंगी विनंती असेल की आता इथून पुढं जे कोणी ज्या पक्षाच्या दावणीला बांधले असतील तेवढं एकच माणूस सोडा, पण आम समाज, आम जनता, आमची राजकीय भूमिका सेवा जनशक्ती पार्टी काय म्हणते आहे, सेवा जनशक्ती पार्टीचा झेंडा घेऊन आम्ही ताकदीने उभा टाकलो तर तुम्हाला विश्वासाने सांगतो, या निवडणुकीमध्ये मनोहर धोंडे 100% निवडून जाणार आहे. आणि मला माहिती आहे कोणाला कुठं कान टोचायचा, कोणाचं कसं नाक दाबायचं, म्हणजे नाक दाबलं की तोंड उघडेल, हे मला चांगलं माहिती आहे. एकटा जरी विधिमंडळात गेलं तरी बांधवांनो, पुढच्या पंचवार्षिकला महाराष्ट्रातून सेवा जनशक्ती पार्टीचे 25 आमदार आपण केल्याशिवाय राहणार नाही. आणि आजपासूनच कामाला लागा. काही गरज नाही मला कोण्या पक्षाची, काय दिलं कोण्या पक्षाने, घाम आम्ही घालायचा, कष्ट आम्ही करायचे, उपाशी आम्ही फिरायचं, सतरंगी आम्ही उतरायच्या आणि गाद्या खुर्च्या प्रस्थापितांनी राबवायच्या. आता हे कुठेतरी बदललं पाहिजे. आणि म्हणून बहुजन लोकांना, असे सामान्य लोक ज्यांना प्रस्थापित पक्षामध्ये स्थान नाही, असे हजारो सामाजिक कार्यकर्ते, असे हजारो वेगवेगळ्या जाती धर्मातले सामान्य कार्यकर्ते आज सेवा जनशक्ती पार्टीमध्ये येत आहेत. आणि आपापल्या तालुक्यात, गावात, जिल्ह्यात जेव्हा पुढच्या निवडणुका येतील, मग ती नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तर ग्रामपंचायत असेल, आता इथून पुढं आपली ओळख जर निर्माण करायची असेल तर प्रत्येक निवडणूक आपण ताकदीनं सेवा जनशक्ती पार्टी म्हणून लढवायची. शिवा नावाची सामाजिक संघटना ही आहे तशीच राहणार आहे, त्यामध्ये कुठेही बदल होणार नाही. कारण शिवा संघटना ही सामाजिक आणि धार्मिक व्यासपीठ आहे. शिवा संघटना या सेवा जनशक्ती पार्टीचा कणा, पाठीचा कणा, ज्याला बॅकबोन म्हणतात. जसं भारतीय जनता पार्टीचा बॅकबोन हा RSS आहे. मला सांगा, RSS कधी निवडणुका लढवते का? नाही. काय करताय? कार्यकर्त्याची फॅक्टरी सतत चालवते आणि कसलेले दिसलेले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीला पुरवत आहे. ती भूमिका जी RSS ने राबवली आणि पाहता पाहता 1992 ते 2024 म्हणजे साधारण 30-32 वर्षामध्ये दोन खासदारावरून देशात 10 वर्ष देशाची सत्ता यांनी उपभोगली. जर हे 2% वाले करू शकतात तर 9% वाल्याला अवघड आहे का?
2% वाले करू शकतात तर 9% वाल्यांना अवघड आहे का सांगा? नाही. आणि म्हणून बांधवांनो, 9%ची वज्रमूठ ही जशी RSS आहे तशी शिवा संघटना म्हणून बॅकबोन म्हणून उभा टाका आणि 18 पगड जातीची लोक सेवा जनशक्ती पार्टीला जोडा. चेहरा तुमचा आहे, कार्यकर्ता इतरांचा आहे. तसं आतापर्यंत चेहरा त्यांचा ठेवला, कार्यकर्ता म्हणून आम्हाला वापरलं, आमच्या पिढ्या बर्बाद केल्या. आणि मग इथून पुढं आम्हाला पिढ्या बर्बाद होऊ द्यायच्या नाही. इथून पुढं आम्हाला कोणाकडे भीक मागण्याची वेळ नको. आम्ही मागणारे नाही, आम्ही देणारे झालो पाहिजे. ही भावना घेऊन आपल्याला कामाला लागायचं. आजचा पहिला मेळावा आहे म्हणून मी हा उल्लेख केला. करावा लागेल. काही टाकायला जाऊन मोडवायला पैसे आवश्यकता नाही. केलं ना 30 वर्ष, काय दिलं नाही शिवा संघटनेने. अरे बाबा, ज्या मराठ्यांना एवढं मोठं आंदोलन केल्याच्या नंतर सुद्धा आरक्षण मिळवता आलं नाही, कोणाला धक्का न लागू देता शिवा संघटनेने 21 जातीला ओबीसी आरक्षण दिलं. काय केलं पाहिजे तुमच्यासाठी? शिवा संघटनेने काय केलं पाहिजे तुमच्यासाठी? मनोज जरांगेच्या आंदोलनाचा जर आपण आलेख तपासला, अब्जो रुपये खर्च झाले. अब्जो, कोट्यवधी रुपये म्हणत नाही. गावबंदीचं गावाच्या नाक्यावरचं बॅनर, एक बॅनर जरी धरलं तर एक बॅनर 2000च, तर महाराष्ट्रात 16,000 गाव आहे. किती खर्च झाला? अब्जावधी रुपये खर्च झाला, अब्जावधी रुपये. हजारो लोकांवर गुन्हे दाखल झाले, अनेक जण शहीद झाले, पण तरीही आरक्षण मिळालं नाही. काय पाहिजे होतं त्यांना? 2001च्या GR मध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे ओबीसी मध्ये आहे. फक्त कुणबी शब्द बाजूला काढून मराठा शब्द ओबीसी आणायचा होता, तो आणता आला नाही. आणि मग मराठा म्हणावं का कुणबी म्हणावं, हा संभ्रम निर्माण झाला त्यांच्यामध्ये. आणि एवढी मोठी ताकद असलेली चळवळ सुद्धा भरकटत गेली. जसं समुद्रातली नाव भरकट आली. बांधवांनो, आम्हाला ताकद देणारे माणसंही कमी होते. जेवढे आम्हाला विरोध करणारे होते तेवढे सुद्धा लोक आम्हाला ताकद देणारे नव्हते. मुठभर लोक घेऊन, मुठभर मावळे सोबत घेऊन शिवा संघटनेने अटके पार झेंडे लावले. शिवा संघटनेने 21 जातीला ओबीसी आरक्षण दिलं. त्याचा लाभ घेऊन आज हजारो विद्यार्थी डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत. ग्रामपंचायतच्या सरपंचापासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक, नगराध्यक्ष होत आहेत. अनेक आमचे विद्यार्थी डेप्टी कलेक्टर, कलेक्टर, तहसीलदार होत आहेत.
पण नाव मात्र शिवा संघटनेचं घेत नाही. एवढा कृतज्ञ समाज जगाच्या पाठीवर दुसरा कुठंच नाही. अरे, ज्या जरांगे पाटलांनी आंदोलन केले, आरक्षण मिळाले का? नाही. आजच्या तारखेमध्येही आरक्षण मिळालं नाही, तरीही वारकरी संप्रदायामध्ये अख्खे कीर्तन जरांगे पाटलावर होतात. आणि आपण 21 जातीला ओबीसी आरक्षण दिलंय, शेकडो विषय निकाली काढले, तरीही आमचा एखादा शिवभक्त परायण शिवशरण गुरुजी रटकलकर गळ्यात रुमाल घालून जय शिवा म्हणून कीर्तन करायला सुरू करत असेल तर त्याला टोचणारे आमचेच गाढव असतात. हा फरक आहे आमच्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये. आणि म्हणून बांधवांनो, बुद्धी गहाण ठेवणाऱ्यांपासून सावध राहा.